काय काकू, काहून उदास बसला?
काय करू, पोरग दारू प्यायले, काही समजा नाही, काय व्हायना. त्याला सांगितलेलं काय कळाना, काहीच व्हायना.
काय नाही, एकदा समजून सांगा तरी पण.
काय समजून सांगा बापा, काहीच कळत ना त्याला. तर जीव तर असा वैतागून गेला, काय सांगावा.
काय नाही, एकदा प्रयत्न करा.
ते तर सुरूच आहे प्रयत्न करायचा.
काय नाही, सोडून देईन ते. काय नाही, टेन्शन घेऊ नका, हुशार आहेत ते. काय नाही, येतो मग काकू.
त्याला सांगतो समजून तुझी.
हो, सांगतो मी पण एकदा. बरं चल, हात पाय धु.
कॉलेजला काऊन जायनास तू?
काय नाही, पास संपल ती बाबा.
अरे कुठं कामाला यायला जायचं, पास काढायची.
जातो ना, तसंच करतो आता, उद्या परवापासून करतो चालू.
हो, जात जा.
आणि तू काऊन जाणार कॉलेजला? काऊन सोडून दिलंस कॉलेज?
अरे असंच सुटली रे.
अरे काय नाही काय, काल मी रानात जाऊ लागलो, ते म्हातारले नाराज होईल, दारू हे प्यायलास म्हणून तू.
अरे नाही रे, आता तलप लागली, आता सुटत नाही ते मला माहित नाही.
कस काय नाही सुटत? त्याला नीट ते कर ना, अभ्यासाच्या लक्ष दे, कॉलेजला जाय, किती हुशार असतो कॉलेजमध्ये.
ते मी नाही करणार, तुम्हाला पैसे दे आता.
माझ्याजवळ काय पैसे नाहीत बघ.
नाही, मला तुला द्यावाच लागतील आता.
अरे मला पाचला पैसे नाहीत, तुला आता सांगितलं मी, काय पैसे बिशे काय नाहीत माझ्याजवळ.
जाऊ दे मग, मी घरी जाऊन बघतो आता, आईच्या डब्यातले काय ते घेतो.
अरे चोरी कशाला काय नीट जरा हे कर ना, अभ्यासाकडे लक्ष दे.
ते मला माहित नाही काय सांगू.
काय करायलास रे? काय करायलास रे?
काय नाही, काय नाही.
ए, काय करायलास? पैसे न्यायलास का काय? तुझ्या माईनं बाजाराला ठेवलेत. ए बाबा, पैसे आण इकडं. काय चाललं निखिल?
बरे. अरे काय कर.
काय नाही, बरं आता झालं बघ गावातून. चल ना, लाव ना मला ती सोय.
हा, आज काय पैसेच नाहीत बघा.
लय तलब झाली. लाव ना मला, बघ ना, असले तर बघ ना, खिशात असले ना.
नाही यार, बघतो यार, थांब. अरे आहे धरे 100 घेऊन ये आपल्याला, मी चालू बसतो.
मी येतो माल घेऊन, तू ये मग करून. चालेल बस.
हो ये लवकर. हा.
मायला का येते पारशा, लय उशीर झालाय बाबा. अरे काय मायला, कावापासून वाट बघायला मी इथं.
अरे लय पाय दुखायले, ते माणूस नव्हता घरी, जाऊन बसलो होतो तिथं, आता दिली त्यानं.
मग मला वाटलं तो हाणतोच तिकडच नाही ते आता मला सोडून.
नाही बाबा, तो पैसे the less काय? तो मार खायचा होता काय?
लवकर आता धर आता तू घे.
धर.
चकना कुठे?
हा. टाक मला, लवकर टाक मला. बस. अरे लय कडू लागली.
अरे कस काय?
धर, चल मी जातो घरी आता, तू पे पे, मला लय कडू लागली, मला भूक लागली.
आता आता सोबत आला, प्यावा लागेल ना थोडी.
नाही नाही, मी जातो आता, तू पी आता, नको नको, तू पी.
अरे मायला पिवस तर थांबला, लगेच गेलाय राव मामा मित्र. जाऊ दे.
कुठे गेले घरी कोणीच दिसेना.
अरे काय मामा?
काय नाही, काय झोपला.
असं ये ना.
मग बाकी?
बरं आहे बाबा.
मग बाकी तुझं काय चाललंय? कॉलेज आहे?
बरं आहे.
अभ्यास करावा जरा, मग पकड लक्ष द्यावा.
अरे मामा, चहा करतो थांब.
चहा नको आता, राहू दे.
नाही नाही, करतो थांब.
राहू दे, राहू दे, नको आता, बस राहू दे. थैलीमध्ये ठेव, खायला आणलंय.
आता 10 रुपये वाटायले आणि मामाला कसे पैसे मागावं? काहीतरी बघतो आता.
होय रे मामा.
बोल, काय म्हणतो?
तुझ्याकडे काम आहे.
हां, काय?
101 रुपये दे ना.
कशाला पाहिजे तरी?
काय नाही.
200. कवा येते की बाबा ताई आता.
मामा, गावातून येतो मी.
बरं बरं, लवकर ये.
येस. अरे निक्या तो कुठं जाऊ पेप पेप पडायला.
चल, त्याच्या घरी सांगू.
चल.
मला फोन लावून तरी दे इकडे.
कोणाला लावायचं आहे?
एक फोन लावायचा इकडे, बरं फोन लावून दे. आलास तसाच निघून द्यालास, त्याला पैसे दिलेस, ते दारू पिऊन पडला. वावरात गेलते खुरपायला. सगळे चांगले आहेत का तिकडे? लय टेन्शन आहे जीवाला. त्याला मावशीकड धाडी ते, त्याला कुठं तरी त्याला नेऊनच घाली ते.
बरं बरं बरं, जाऊ दे, तू ताण घेऊ नको. बघू त्याला काहीतरी, 4-8 दिवस माझ्याकडे पाठवून दे त्याला. ठीक आहे ठीक आहे, ठेवू का मग? ठीक आहे.
मला 50 रुपये दे आता.
50 नाही, 200 रुपये नेलेस, तुझ्या मामानं दिले नेलेस आणि तू पैसेच मागवतोस मला दारू पियाला काय?
काय कर, मला पैसे दे.
अरे रुपया नाही, उठ भाडे, तू जाय तिकडं.
आता मी घरी जाणार ना आता पैसे दिले नाही.
अरे जाय, नको येऊ, जाय तसाच बोंबलत भाड्या.
अरे, आज 12वीचा निकाल आहे ना?
हो ना राव.
हे आमचा निकाल बघ बरं, चल बघ.
बरं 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 सांगतो नंबर.
K163263.
अरे, पास झालास ना तू, 55% पडले तुला.
बापरे.
बापरे, तो एवढा अभ्यास करू तुला 55% पडलेत. मी तर नापासच होतोय काय की आता. मग रिझल्ट बघ बरं.
पास झाला, तुला 46 पडले.
यस.
बस झालं, चला मला पाण्याला जायचं.
मला येते तिकडे.
चला.
तर 12वीचा निकाल होता ना, तुम्हाला माहिती का आज काय झालं ते?
नाही.
मला माहिती का ते निकाल 90% पडली.
त्याला काही म्हणाले त्याला निकाल.
चल, भेटत पुन्हा, ये मग. तुला तेवढे पडले असतील का रे?
नाही, माहित नाही मला पण. चल, विचारून येतो मी त्याला. निखिल.
काय नाही, काय नाही.
तुला 90% पडलेत म्हणा.
हो.
कस काय पडले? तुझं कॉलेज दिलं तर सोडून दारूच्या नशाच्या नादी लागला होता.
अरे काय नाही, चल तिकडे, निवांत सांगतो तुला.
विश्वास बसाना झाला बघ तुला 90% मार्क पडलेत म्हणून.
सांगतो सांगतो. त्या दिवशी इतका परेशान झालो लय. त्या दिवशी मी इतके पैसे धुंड लागलो, मला कोणीच दिले नाही, आईनं बी दिले नाही. मी लय डबे हे धुंडले पण मला पैसेच दिले नाही. मग मला एक गौतम बुद्धाचं पुस्तक दिसलं.
हा.
त्यातल्या मी एक अंगुली मालाचा धडा दिसला, मग ते मी वाचला. ते वाचल्यावर मला इतकी प्रेरणा भेटली की मग मी सगळं त्या दिवशी ठरवलं की सगळंच बंद करायचं, दारू बिरू सगळीच बंद, आणि नुसता अभ्यास करायचं ठरवलं, मग सगळंच बंद.
वा, मला दे बरं ते पुस्तक.
हा घे ना, चल ना.